डॉक्टर काय करले रे? चावताय काय? हाड काय लसीकरण. साप धरल्यावर हात स्वच्छ धुवावा माणसाने. साप यांच्या अंगावर कीटक असतात. तुझ्या
एवढंच पाणी यायला लागले, कुठून यायला काय माहित नाही.
आता बंद करते की नाही?
आणि एवढं मोठं तळ आहे, तळच आहे ना हे?
हा, तळ आहे, आंघोळी करतात जा.
एवढं मोठं तळ आहे आणि अशा तळ्यामध्ये साप असतात. कोणते साप असतात पाण्यात? जे दिवड साप असतात ना, दिवड विरुळा, ते साप या पाण्यामध्ये असतात.
कुठं आहे रे भैया? कुठं आहे का? कुठं आहे घरात आहे? चल. पाऊस उघडलाय मित्रांनो. पाऊस उघडताच सापांचे कॉल चालू झाले. मंदिराचा आवाज असल्यामुळे कमी येईल. देशी खिलार आणि ह्या बैलगाड्यांचा नाद आजही ग्रामीण भागात तयार आहे. तुम्हाला मी दाखवलेलं ही बैलगाडी आणि हा बैल. चल.
ते मम्मीला आहे का?
कोणीकडे गेलाय? ह्याच्यात आहे. पावसानं भैया ह्याच्यातच साप बसते उभीला. लोक हात घालाले की अडचण येते. काढ ते शेजानी काढ बाळा. भैया काढ लाग रे. असून असून मामा ती काढता. इकडे काढू नका, इकडे काढायचं असून तिकडं काढत तिथं साप इकडे. भैया तिथलं मधलं काढायचं नाही शेजानी.
का हल्ला? काय झालं? लाख दिवशी इथं हल्ला साप तिथं आहे.
ए वायरची पिशवी
ती मागली पाड, ती मागली घे.
घ्या ती घ्या.
वत ती खाली वत.
पडेल पडेल. ती वत खाली आहे का?
तुमच्यापाशी विषारी साप नाहीये, बिनविषारी साप आहे.
हा. आहे.
नाव काय रे सरदे? ह्या पोराच्या हातात दे साप. हे ह्याच्या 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 धर त्याला, इकडं धर त्याला, आण रे त्याला. त्याला भेतय ते म्हणूनच हल्लं, भीती आहे त्याला.
धामी नाही ना? जाऊ पुढे जाऊ.
अजून पुढे धर बाळा.
हे काढ. काय काढायला लागतंय का पुढचं?
काढ काढ ते तेव्हा ठीक आहे.
हम्म? थांबा एकच मिनिट. काय आहे?
एवढं हातापर्यंत पोहोचेल बाळा.
हा. हे करू का इकडे वळू?
चावतोय नको आता. अजून मोर घे.
तिथे पिळा मारायला ते लागेल त्याला. इकडे त्या साईडला येतंय ते.
चावतोय रे भैया लय जोरात. थांब थांब थांब, घेते आता, धरता.
पायाकडे येईल बरं का, पायाकडे आले का? थांबा एकच मिनिट.
हे बघ, थांब, थांब, थांब. हे बरं, खरं काढतो ना.
तू बरणी घ्यायला लागतंय.
हा.
नाही, पिशवीत घालता.
हा, पिशवी आलाय.
एक चार नाग पकडलेली बरं, पण हा साप पकडायला नको वाटतंय मला तर.
रडवतोच.
काय हा? बघ.
ये इकडं. चावत नाही तो. स्पीकर चालू आहे त्यामुळे आवाज होणार नाही. आणि मित्रांनो, हा दिवड साप आहे, हा बिनविषारी सर्प येतोय. तुला कसला चावला होता बाळा? कुठं कुठं चावला होता? पलूस. हा मग बरोबर आहे. हा बिनविषारी आहे की विषारी आहे?
त्याला वन एक पिशवी फटके आहे
हा कुठं आहे दाखव बघू बाळा.
बारकाच चावता हो.
अरे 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 अरे,
काय कसं फसाले
ही फाडले नव्ह का?
म्हणूनच तो भेला साप म्हणल्यावर गोनस.
हो, ही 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 फाडली या.
अरे अरे
ऑपरेशन केले हो नंतर
फाडली या.
अरे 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 अरे, तुला गोनस बाईट आहे बे.
मी.
तरी तुम्ही आले आले बघितलं साप म्हणलं की एवढा बेला का, आणि गोनस बिन्यासारखा आहे. हा साप जो आहे तो बिनविषारी आहे. नको भैया त्यात घालत्या, भैया त्यात घालत्या.
हे सपत काय नाव आहे?
दिवड दिवड साप आहे हा, चावतोय बायकांना ते लगेच फास्ट पाय पडला तर, पण याच्यापासून लाखदा चावला तर तुम्हाला काही होत नाही. डॉक्टर पे जाऊन एक टीटीच इंजेक्शन घेतलं, तुमचा विषय संपला. आणि विषारी जरी साप चावला, आता त्या बाळाला गोनच चावला, तुला गोनच चावला, तो असंख्य वेदना करतोय, बेकार साप आहे तो, आपल्याकडे नाही आहे.
हा गोन असा मांडी अशी झालती की सगळं
तिकडे पलूसला ऊस लय सुजतोय, लय बेकार. तरी म्हटलं ती पोर हल्लं कसं साप म्हटल्यावर भैया मला शंका आली, त्यानं ते बाईट खाल्लाय ना, स्नेक बाईट.
भीती
बघ श्रद्धा.
भीती मला भीती वाटत नाही.
हा
भीती वाटत काय आम्हाला बघितलं आम्हाला भ्या वाटते.
नाही वाटतंय तुम्हाला सापांच्या जाती कळत नाहीत.
मी भीती आता सापाला.
हा साप लाखदा चावला तर तुम्हाला काय होत नाही. हा बिनविषारी सर्प येतोय. आणि नाव काय रे भैया घर मालकांचं?
कुशाबा फोंडे.
कुशाबा फोंडे म्हणून आहेत, नांगोळच येते आहे ना, बाळूमामाच्या मंदिर शेजारला.
हा, बाळूमामाच्या मंदिर.
त्यांचं अभिनंदन, घरी आलेला साप त्यांनी सुरक्षित पकडलेला आहे. आणि लोकांनी मला देशी जनावरांचे माहिती विचारायला सांगितली होती. ती खिलार जात जे आहे यूट्यूबद्वारे मी दाखवलं, कवठेमहांकाळ तालुक्यात भयानक प्रमाणात आहे आणि बैलगाडीचा नादही या भागात जोपासला जातोय. आणि यूट्यूबद्वारे यांचं शतश अभिनंदन. हा दिवड साप येतोय वेरूळा. श्रद्धा त्याला भेटत्या, नाग धरलेलं चार बरं, पण दिवड नको भीत्या. महिला पण चावला तर रक्ता बोंबळ, आणि तुला पण लय वेळा चावलाय. हा चावलाय हो साप, चावतोय तो जोरात.
होय.
हा मुंडी कसा आहे भैया सांगतो तुला, मुंडी पकडायचा नियम नाही रे.
त्याची मुंडी पकडली तर पुढं.
आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा. या सर्वांचं शतशः मनापासून अभिनंदन.
बरं, हा व्हिडिओ कधी टाकणार?
साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.